आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
वडगाव कुरुम सरपंचांच्या विरोधात अविश्वास ठराव पारित. मूर्तिजापूर तालुक्यातील पहिला ऐतिहासिक निर्णय. वडगाव कुरुम येथील सरपंच बिजूबाई हिंगणकर यांच्या विरोधात विशेष ग्रामसभेत 268 विरुद्ध 169 मतांनी अविश्वास ठराव पारित करण्यात आलाय. मूर्तिजापूर तालुक्यातील हा पहिलाच प्रकार आहे. ग्रामविकासाच्या नियमांचं पालन न केल्यामुळं आणि ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांचा विश्वास गमावल्यामुळं हा निर्णय घेण्यात आला. सरपंच हिंगणकर या 2 वर्षापूर्वी थेट जनतेतून निवडून आल्या होत्या. मात्र त्यांच्या कार्यकाळात मासिक सभेच्या कामकाजात अनियमितता, जलजीवन योजनेतील निकृष्ट कामे तसेच सदस्यांना विश्वासात न घेता निर्णय घेणं यांसारख्या तक्रारी नोंदवण्यात आल्या होत्या. 27 जानेवारी रोजी तहसीलदार शिल्पा बोबडे यांच्या उपस्थितीत विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपस्थित 449 ग्रामस्थांपैकी बहुमतानं ठराव पारित झाला. सरपंच पदासाठी नियमांचं उल्लंघन केल्यामुळे हिंगणकर यांना अपात्र घोषित करण्यात आले. या निवडणूक प्रक्रियेत तहसीलदारांसह निवडणूक विभागाचे अधिकारी व ग्रामपंचायत सदस्य सहभागी होते. हा निर्णय गावच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीवर मोठा परिणाम करणारा ठरला.